Love has become a relevant thing.
मानवी जीवनात प्रेम ही संबंधित गोष्ट बनली आहे, ते फक्त यामुळे की मनुष्य असण्याचा मानवी भावना हा एक शक्तिशाली पैलू आहे. मानवी जीवनात भावना ही एक खूप शक्तिशाली गोष्ट आहे. अगदी आजच्या काळातही जरी लोकांना वाटतं की ते खूप बुद्धिवादी आहेत, अगदी आजही त्यांच्या भावना हा सर्वात शक्तिशाली पैलू आहे. हो की नाही?
It's the most intense aspect of their life.
ते दावा करतात की ते बुद्धिवादी आहेत, पण त्यांची बुद्धिमत्ता कधीच इतकी तीव्र नसते. पण त्यांच्या भावना तीव्र असतात. कदाचित प्रेम नाही, करुणा नाही, पण कदाचित राग, चिडचिड, या साऱ्या भावना आहेत. तर मनुष्य असण्याचा भावना हा एक खूप महत्त्वाचा पैलू आहे. आता आपण फक्त याबद्दल बोलत आहोत की तुम्हाला कोणत्या प्रकारची भावना हवी आहे.
Now if you… do you have a mind?
तुमच्याकडे मन आहे का? होय. तुम्हाला ते तीक्ष्ण हवंय की बोथट?
Huh?
का? ते त्या प्रकारे चांगलं काम करतं, नाही का? त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे भावना आहेत, तुम्हाला गोड भावना हव्यात की कटू? गोड भावना, ती त्या प्रकारे चांगली काम करते, नाही का? तर प्रेम म्हणजे फक्त हेच आहे. तुम्ही तुमच्या भावना गोडव्यात रूपांतरित केल्या आहेत. आता मला भावनेशिवाय प्रेमात राहायचंय.
No, <laughs>
ही एक युरोपियन कल्पना आहे. प्रेम ही एक भावना आहे. ही तुमच्या भावनेची गोडी आहे जिला आपण प्रेम म्हणतो. जर तीच भावना कटू झाली तर आपण तिला द्वेष म्हणतो. सहसा ज्यांच्यावर तुम्ही प्रेम करता त्यांचाच द्वेष करता, नाही का? काही काळापूर्वी तुम्ही त्यांच्यावर प्रेम केलं होतं, आता त्यांचा द्वेष करता. रस्त्यावर चालणाऱ्या माणसाचा तुम्ही द्वेष करत नाही, नाही का? काहीतरी प्रेम घडलं असावं आणि आता नाणं उलटं पडलंय आणि आता ते द्वेष बनलंय, हो ना? तर हे तेच नाणं आहे. जर ते या बाजूला पडलं तर ते प्रेम बनतं, जर त्या बाजूला पडलं तर द्वेष बनतं. ते खूप दूर दूर आहेत असं समजू नका, ते खूप जवळ आहेत. एक छोटी गोष्ट चुकली की प्रेम द्वेष बनतं, नाही का? तर भावनेशिवाय प्रेमात कसं राहायचं? प्रेम ही एक भावना आहे. आता निवड फक्त इतकीच आहे की तुम्हाला तुमच्या भावना गोड हव्यात की आनंदी की अप्रिय. ही तुमची निवड आहे.
It's an obvious choice, <laughs> isn't it?
ही एक स्पष्ट निवड आहे, नाही का? पण बहुतेक लोक त्यांच्या भावना बऱ्याच वेळा कटू असतात. कटूपणा म्हणजे असं नाही की तिथं सक्रिय द्वेष आहे. ते रागावलेले असतात, अस्वस्थ असतात. ते कोणत्या तरी भीती देखील एक भावना आहे, चिंता ही एक भावना आहे. ते कोणत्या तरी दुःखी स्तरावर असतात. जर तुम्ही तुमच्या भावना खूप आनंदी केल्या तर जीवन खूप आनंददायी होईल. अगदी आजही बहुतेक लोक प्रेमाचा एक क्षण त्यांच्या जीवनातील सर्वात गहन अनुभव म्हणून अनुभवतात. तसं नाहीये, पण ते तसं अनुभवतात कारण ती सर्वात तीव्र गोष्ट आहे ज्याला त्यांनी स्पर्श केलाय. तो जीवनाचा सर्वात गहन पैलू आहे ज्याला त्यांनी स्पर्श केलाय, तो प्रेमाचा एक क्षण आहे. म्हणून ते त्याला स्वर्गापर्यंत नेतात. लोक त्याला स्वर्गात नेत आहेत. लोक दैवी प्रेमाबद्दल बोलत आहेत. तुम्हाला माहीत नाही की देव प्रेम करतो की नाही? मनुष्य प्रेम करण्यास सक्षम आहेत जर ते इच्छुक असतील तर. कुत्रा प्रेम करण्यास सक्षम आहे. जेव्हा माणसं तुम्हाला निराश करतात तेव्हा तुम्ही स्वतःसाठी एक कुत्रा आणता. जर तुम्ही कुत्रा आणला तर 12 वर्ष हमखास प्रेम प्रकरण. होय, याला कमी लेखू नका. तुम्ही स्वतःसाठी एक कुत्रा आणता. रोज घरी आल्यावर तुमचं काय स्वागत होतं?
Yeah.
तुमची पत्नी ती चांगली नाही. प्रत्येक दिवशी ती वेगळी असते. तुमची मुलं, तुम्ही घरी येता की जाता यात त्यांना इंटरेस्टसुद्धा नसतो. पण तुमचा कुत्रा दररोज किती उत्साहाने तुमचं स्वागत करतो,
Gives you.
असं कोणीच करू शकत नाही, नाही का? दररोज न चुकता. तो कधीच अनास्था दाखवणार नाही. तो तुमच्यासाठी एक प्रोत्साहन आहे. कुत्रा म्हणजे खात्रीलायक प्रेम. कदाचित ती फक्त शब्दलेखनाची एक चूक आहे बरं का. लिहिताना चूक होऊ शकते. आता जर तुम्ही स्वतःला अशा प्रकारे बनवलंय की तुमच्या आसपासचं कोणीही तुमच्यावर प्रेम करू शकत नाही, तर मग तुमच्याकडे फक्त एकच आधार आहे, तो म्हणजे कोणीतरी तुमच्यावर प्रेम केलं पाहिजे, तिथून लांब अंतरावरून. जगण्याचा हा एक दुर्दैवी मार्ग आहे. देव तुमच्यावर प्रेम करतो हा जगण्याचा सर्वात दुर्दैवी मार्ग आहे. याचा अर्थ तुम्ही स्वतःला असं बनवलंय की कोणी तुमच्याकडे बघूही शकत नाही. जर तुमच्या आजूबाजूचे लोक तुमच्यावर प्रेम करण्यावाचून राहू शकत नाही तर तो जगण्याचा चांगला मार्ग आहे, नाही का? तुम्ही कदाचित महान नसाल, पण किमान तुम्ही गोड आहात.
Yes? So,
तर योगात आम्ही कोणत्याही गोष्टीकडे प्रेम, द्वेष, आनंद, दुःख म्हणून बघत नाही. आम्ही तसं पाहत नाही. आम्ही फक्त असं बघतो, तुम्हाला आनंदी व्हायचंय की दुःखी? जर तुम्ही तुमच्या शरीराने आनंदी झालात तर आपण त्याला आरोग्य म्हणतो. जर तुम्ही खूप आनंददायी झालात तर आपण त्याला सुख म्हणतो. जर तुमचं मन आनंदी झालं तर आपण त्याला शांती म्हणतो. जर ते खूप आनंदी झालं तर आपण त्याला हर्ष म्हणतो. जर तुमच्या भावना आनंदी झाल्या तर आपण त्याला प्रेम म्हणतो. जर त्या खूप आनंदी झाल्या तर आपण त्याला करुणा म्हणतो. जर तुमच्या जीवन ऊर्जा आनंदी झाल्या तर आपण त्याला धन्यता म्हणतो. जर त्या खूप आनंदी झाल्या तर आपण त्याला परमानंद म्हणतो. जर तुमचं सभोवताल आनंदी झालं तर आपण त्याला यश म्हणतो. तर तुम्ही जी इतर नावं देताय ती फक्त गोंधळात टाकतात. मी प्रेमळ असावं का? तुम्हाला प्रेमळ असण्याची गरज नाही. फक्त तुमच्या शरीरात, तुमच्या मनात, तुमच्या भावनांमध्ये, तुमच्या ऊर्जांमध्ये आनंदी व्हा. मग तुम्ही एक अद्भुत व्यक्ती व्हाल. जर तुमच्या भावना आनंदी आहेत, मग इथं जर कोणी आलं तर तुम्ही तो आनंद त्यांच्यासोबत वाटू शकता. जर तुमच्या भावना अप्रिय आहेत तर नक्कीच तुम्ही तेच लोकांसोबत वाटता, नाही का? हो की नाही?
Yes or no?
तर तुम्ही ते करू शकत नाही जे तुम्ही नाही आहात. जर सध्या याला आनंदी वाटत असेल तर स्वाभाविकपणे ते सर्व गोष्टींसाठी आनंदी ठरेल. जर सध्या याला अप्रिय वाटत असेल तर ते सर्व गोष्टींसाठी वाईट ठरेल. तर हे आनंदी कसं बनवायचं याकडे पाहण्याऐवजी तुम्हाला कोणासाठी तरी आनंदी व्हायचंय, म्हणजेच प्रेमळ असणं. तुम्हाला प्रेमळ असण्याची गरज नाही. जर तुमच्यात सर्व काही आनंदी झालंय तर त्या क्षणात जे आवश्यक आहे ते तुम्ही कराल. जर तुम्हाला आनंदी गोष्टी बोलायच्या असतील तर तुम्ही त्या बोलाल. जर काही कठोर गोष्टी बोलाव्या लागल्या तर तुम्ही त्या बोलाल. पण तुमच्या आत कोणताही अप्रियपणा नसेल, ते महत्त्वाचं आहे, नाही का? जर तुम्हाला युद्ध लढावं लागलं तर ते लढाल, तुमच्या आत कोणतीही अप्रियता न ठेवता. ते महत्त्वाचं आहे. मग तुम्ही सर्व काही जेवढं आवश्यक आहे तेवढ्याच प्रमाणात कराल. तुम्ही कोणतीही गोष्ट अति करणार नाही. जर तुम्ही म्हणालात की मी कोणावर तरी प्रेम करतोय, तर ज्यांच्यावर तुम्ही प्रेम करताय त्यांच्याबद्दल अतिशयोक्ती कराल, त्यांच्याबद्दलच्या चांगल्या गोष्टींची अतिशयोक्ती कराल. जर तुम्ही म्हणाल की मी कोणाचा तरी द्वेष करतोय, तर तुम्ही त्यांच्या वाईट गोष्टींबद्दल अतिशयोक्ती कराल. तुम्ही कधीच एखादी गोष्ट आहे तशी बघणार नाही. लोक ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांच्याबाबत आंधळे होतात, नाही का? त्यांना काही भान नसतं. ते त्यांचं सगळं भान गमावतात. द्वेष सुद्धा केला तरी ते भान गमावतात. तुम्हाला आवडलं तरी भान गमवाल, आवडलं नाही तरी भान गमवाल.
जीवनाचं प्रवेशद्वार हे संतुलित राहण्यात आहे. तुम्ही सर्व काही जसं आहे तसं पाहू शकताय. आता तुम्ही एखाद्यासाठी आनंदी आहात हे कोणी चांगलं आहे म्हणून नसेल. तुम्ही एखाद्याबद्दल आनंदी आहात कारण तुम्ही आनंदी आहात, बस एवढंच. हे जास्त खात्रीशीर आहे. हे अधिक खात्रीलायक प्रेम प्रकरण आहे, नाही का?
You're being pleasant to somebody because you're pleasant.
तुम्ही चांगले आहात म्हणून मी तुमच्याबाबत आनंदी आहे. मग उद्या जर तुम्ही तितके चांगले नसाल तर दुसरं काहीतरी घडेल, नाही का? जर तुम्ही तुमचा आनंद एखाद्या बाहेरच्या गोष्टीला गहाण ठेवलाय तर तुमचा आनंदी किंवा दुःखी असणं हे फक्त योगायोगानं घडेल. या एकाला आनंदी ठेवणं हा तुमचा उद्योग आहे. जर हे एक आनंदी असेल तर ते ज्या गोष्टीशी संवाद साधेल त्यात आनंद निर्माण करेल. आता याला आनंदी न बनवता तुम्ही एखाद्याबाबत आनंदी होण्याचा प्रयत्न करताय आणि ते अनेक गोष्टींवर अवलंबून आहे. जर तुम्हाला आनंदी व्हायचंय तर ते तुम्हाला हवे तसे वागले पाहिजेत आणि असं शक्य नाहीये. कोणीही तुम्हाला हवं तसं वागू शकत नाही. अगदी एका व्यक्तीसोबत देखील तुम्ही तसं करू शकत नाही, नाही का? तुम्ही एका व्यक्तीलाही तुम्हाला हवं तसं वागवू शकत नाही. मग संपूर्ण जग तर विसरून जा. तुम्ही जितका जास्त असा प्रयत्न कराल तितकी जास्त कटुता आणि अप्रियता घडेल. म्हणूनच तथाकथित सर्वात जवळच्या नातेसंबंधांमध्ये सर्वाधिक अप्रियता घडून येते. तर याचं कारण हे आहे की तुम्ही जे नाही ते करण्याचा प्रयत्न करत आहात. जेव्हा तुम्ही आनंदी नाही तेव्हा प्रेमळ होण्याचा प्रयत्न करताय. जेव्हा तुम्हाला कटू वाटतंय तेव्हा प्रेमळ होण्याचा प्रयत्न करा आणि पहा, ते तुम्हाला उद्ध्वस्त करेल, नाही का? हो की नाही? तुम्ही आधीच या सगळ्या गोष्टी करून पाहिल्या आहेत, नाही का? ते विनाशकारी आहे. जेव्हा तुम्हाला आनंदी वाटतंय तेव्हा ते सहज घडतं. तर तुम्हाला फक्त याकडे पाहावं लागेल की का बरं तुम्ही आनंदी किंवा दुःखी असणं हे बाह्य परिस्थितींना गहाण ठेवलंय. माझ्या आजूबाजूचे सर्व दुःखी आहेत तर मी आनंदी कसा असू शकतो? विशेषतः जर तुमच्या आजूबाजूचे सर्वजण दुःखी आहेत तर तुम्ही आनंदी असणं हे जास्तच महत्त्वाचं आहे, नाही का? हो की नाही? जर तुमच्या आजूबाजूचे सगळे गोंधळात आहेत तर तुम्ही आनंदी असणं हे जास्त महत्त्वाचं आहे की नाही? जर आजूबाजूचे सगळे अस्वस्थ आहेत तर किमान तुम्ही स्वस्थ असणं खूप महत्त्वाचं आहे की नाही? अगदी तुम्हाला त्यांची काळजी जरी घ्यायची असेल, यात काही तर्क आहे का की सगळे अस्वस्थ आहेत तर मी पण आजारी पडतो? यामागे काय तर्क आहे? तर तुमच्या आजूबाजूचे लोक जर दुःखी आहेत तर हे जास्त महत्त्वाचं ठरतं की तुम्ही आनंदी आहात.